आता मोदी शहा आणि त्यांच्या ईस्ट इंडिया कंपनीला कळेल विरोधी पक्ष काय अस लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांच्या महायुतीला आम्ही सगळ्यांनी मिळून तो बांबू घातलेला आहे तर याच बांबूचे फटके या सगळ्या गद्दारांना लोक रस्त्या रस्त्यावर मारतील निवडणूक आयोग हा ईस्ट इंडिया कंपनी गुजरातचा नोकर आहे आजपासून संसदेच अधिवेशन सुरू होईल साधारण तीन दिवस नवीन खासदारांचा शपथविध हा कार्यक्रम चालतो आज इंडिया आघाडीचे सर्व खासदार लोकसभेचे ते नवीन निवडून आले ते संसदेच्या आवारातील गांधी पुतळ्याजवळ जमतील मूळ गांधी पुतळा नंतर त्यांनी आता गांधींचा पुतळा हलवलाय तिथून तिथे जमतील आणि दोनशे चाळीस खासदार एकत्र संसदेमध्ये प्रवेश करतील आणि प्रवेश करताना प्रत्येकाच्या हाती संविधानाची प्रत असेल दोनशे चाळीस संविधानाच्या प्रती प्रत्येक प्रत्य खासदाराच्या हाती असतील आणि संविधान रक्षणासाठी कटिबद्ध आम्ही आहोत हा संदेश दोनशे चाळीस खासदार हे संसदेमध्ये प्रवेश करतील आता मोदी शहा आणि त्यांच्या ईस्ट इंडिया कंपनीला कळेल विरोधी पक्ष काय असत ज्या विरोधी पक्षाला पक्षा गेल्या दहा वर्षामध्ये चिरडण्याचा दडपण्याचा प्रयत्न केला तो विरोधी पक्ष एक प्रचंड ताकद घेऊन संसदेमध्ये जातो मोदी आणि शाह समोर दहा वर्षात प्रथमच विरोधी पक्ष नेता असेल आणि तो त्यांच्या समोर पहिला वाकार बसलेला असेल काँग्रेसचे शंभरापेक्षा जास्त खात आम्ही सगळे मिळून दोनशे चाळीस हे दोनशे चाळीस चे दोनशे पंच्याहत्तर कधी होतील हे मोदी शहाला कळणार सुद्धा नाही विरोधी नेत्याचं नाव नाही होईल ताच काय झालं होईल की लोकशाही संविधान या मार्गाने काय निवडी करायचे असतात ही काय त्यांच्यासारखी आमची ईस्ट इंडिया कंपनी नाही ना, ना। कोणाला कधी नेमलं बहुमत नसलं तरी प्रधानमंत्री पदाची शपथ घेतली नेऊ देशामध्ये जर कायदा असेल संविधान असेल तर वायकरांना शपथ दिली जाणार नाही अत्यंत घोळात घोळ गोड़ घालून त्यांचा विजय जाहीर केलेला आहे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे अशा वेळेला आम्ही कळवलेलं आहे निवडणूक आयोगाला आणि लोकसभा सचिवाला की अत्यंत वादग्रस्त पद्धतीने निकाल लावण्यात आलेला आहे लोकांच्या मनात संशय आहे यांना शपथ देऊ नका आता पाहू पाहू या कायद्याचं आणि किती पालन होता येते आम्ही पाहू जर लोकभावना लडपण्याचा प्रयत्न केला तर आम्ही एकत्रित आवाज उठवून आता आवाज घुमणार ना आता पार्लमेंटमध्ये मोदी शहांचा आवाज नाही जाणार दोनशे चाळीस इंडियन खा, इंडिया खासदारांचा आवाज चालला काल मुख्यमंत्री सध्याचे मुख्यमंत्री घटनाबाजी हे कायदेशीर हे सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं तरीही हे सरकार निर्लज्जपणे महाराष्ट्राच्या बोकांडी मोदी आणि शहानी बसवला हो बांबू लोकसभा निवडणुकीत त्यांचा लागलेला आहे लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांच्या महायुतीला आम्ही सगळ्यांनी मिळून तो बांबू घातलेला आहे तो बांबू अजून निघालेला नाहीये तो काढण्याचा ते प्रयत्न करतायत त्याच्यामुळे त्यांना सुद्धा बांबू बांबू दिसतो एवढा आतमध्ये गेलेला आहे तो बांबू आणि विधानसभेला हा बांबू आरपार जाईल लिहून घ्या आणि याच बांबूचे फटके या सगळ्या गद्दारांना लोक रस्त्या रस्त्यावर मारतील त्यांनी आता बांबूची त्यांना आठवण झालीच आहे या बांबूचे खूप बाय प्रॉडक्ट आहेत असं म्हणतात ते बरं का आता या सगळ्या बाय प्रॉडक्ट चे प्रयोग त्यांच्यावरती होणार आहेत ऑलरेडी बांबू जो घेतलेला आहे गेलेल्या लोकसभेला तो कसा काढावा ऑपरेशन करून काढावा की खेचून काढावा फडणवीसांनी हा की मोदी शाह त्यांना बांबू घालतायत या आता बांबू वरती ते आता अभ्यास करतील आणि कदाचित वरती, अभ्यासावरती एखादी डिग्री मिळू शकते ते त्यासाठीच गेले तो बांबू गेलेला आहे लोकसभेचा का तर त्या बांबूच काय करायचं त्यासाठी ते गेलेले निघत नाही बांबू बघा हे जे सरकार आहे सध्या सध्याच मुख्यमंत्री सरकार हेच मुळे भ्रष्टाचाराच्या पैशातून निर्माण त्यांचं धोरण असं आहे पैशातून सत्ता सत्तेतून पैसा पुन्हा पैसा पुन्हा सत्ता प्रत्येक निवडणूक हे त्या पैशाच्याच बोधमापानं करतात विधान परिषद असेल शिक्षकांचे असेल माणसं आणि मतं विकत घ्यायची हे त्यांचं धोरण आहे त्यानुसार त्यांनी नदी वाटल्या असतील साड्या वाटल्या असतील अजून वाटल्या असेल पण शिक्षक स्वतःला बाजारात उभा करून घेणार नाही विकण्यास नाशिक शिक्षण मतदारसंघामध्ये संदीप गोपाळराव गुळवे हे महाआघाडीचे उमेदवार शिवसेनेचे उमेदवार हे प्रचंड मताध्याने पहिल्या फेरीमध्ये विजयी होते तितकंच जागत तर महाराष्ट्राच्या विधान परिषदेच्या सर्व जागा मुंबईमध्ये असेल परत पटूधर मतदारसंघ शिक्षक मतदारसंघात दमो अभयंत नाशिकमध्ये गुळवे पाटील संदीप गोपाळराव गुळवे आणि कोकणामध्ये रमेश किर हे महाविकास आघाडी उमेदवार होत आहे निवडणूक आयोग हा ईस्ट इंडिया कंपनी गुजरातचा नोकर आहे बरं का ईस्ट इंडिया कंपनी गुजरात त्यांच्या नोकरीवर असल्यामुळे त्यांना दिसत अरे आम्ही का सत्तेत आहोत का नाशिकला येऊन याच हॉटेलमध्ये काय चाललं होतं आपल्याला माहिती आहे हो पैशातून त्याच ड्रग पैशातून सत्याच्या सरकारचे खिस्त भरले जात आहेत वारंवार हे आम्ही आरोप नाही केले आणि पुरावे दिलेले